मक्याची केसं काढतात आहे ही. किडनी स्टोनसाठी हे खूप चांगले आहे. मूतखडा ज्याला झाला असेल त्यांनी याचं पाणी 3दा उकळून प्यायचं आहे. तर मी हे कसं पाणी बनवते ते बघा. 50 ग्रॅम तरी हे केसं पाहिजे आहे. खूप गुणकारी आहे आणि हे आठवड्यातून एकदा असं दोनदा तीनदा प्यायले तरी खूप छान फायदा आहे याचा. आपली किडनी हेल्दी होते. 50 ग्रॅम घेतलेली मक्याची केसं 50 ग्रॅम आहे आणि 1 ग्लास पाणी. हे मी 5 मिनटं उकळवणार आहे आणि हे पाणी काढून घेणार, परत हे पाणी घालणार आणि परत 5 मिनटं असं मी 3दा करणार आहे याला उकळवून.
पाणी उकळायला लागतं तसं तसं ते पिवळं दिसायला लागतं आणि त्याची चव पण चांगली आहे. पाणी 1 ग्लास टाकायचं आहे, उकळवायचं आहे, परत गाळून घ्यायचं आहे, परत उकळवायचं आहे, असं 3दा आपल्याला करायचं आहे आणि तिन्ही ग्लास आपण प्यायचे. हे बघा, असं पिवळं असं पाणी दिसतं, कलर छान आहे. आता मी गाळून घेते आणि परत याच भांड्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकून परत उकळवणार आहे आणि हे थंड झाल्यावर आपण हा काढा पिऊ शकतो.
परत आता 1 ग्लास पाणी.
आता मी परत याच्यातच 1 ग्लास पाणी टाकून उकळून घेते. असंच आपल्याला 3दा करायचं आहे. खूप सोपी अशी पद्धत आहे आणि हा काढा आपण सगळे पिऊ शकतो.
परत हे उकळायचं आहे 5 मिनिटं.
याच्याने आपली तब्येत खरंच चांगली राहते आणि तुम्ही हे महिन्यातून एकदा किंवा 2 महिन्यातून एकदा असंही पिऊ शकता. जेव्हा आपण हे मके दिसले तर एखादं घेऊन यायचं आणि आपण घरात सगळ्यांनी प्यायलो तरी चालेल, कधीतरी प्यायला तरी चालेल. याची चव पण चांगली आहे. तर मी हे असं 3दा उकळून घेतलं आणि असा काढा तयार केलेला आहे. किडनी स्टोनसाठी तर खरंच हा उपयोगी आहे. तर तुम्हीही करून बघा आणि नक्की तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही दुसऱ्यांना पाठवा. 3 वेळा उकळून घ्यायचा, गाळायचा आहे. असं मी 3दा केलेलं आहे. 50 ग्रॅम असे हे मक्याचे केस लागतात आणि 1 ग्लासभर पाणी त्याच्यामध्ये उकळवायचं. थोडंसं पाणी आटलं म्हणजे 5-1 मिनटं तरी उकळवलं की असा हा काढा तयार होतो. बघा, कलर पण छान हे दिसतो आणि त्याची चव. आता हे मी तिसरा राऊंड आहे. मी परत हे उकळवायला ठेवलेलं आहे. सेम उकळून झाल्यावर मी हे गाळून घेणार आणि ते आता थंड झाल्यावर प्यायला हरकत नाही. तर अशा पद्धतीने हा काढा तयार केलेला आहे मी. तर तुम्हाला पण आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. Thanks for watching.